नमस्कार, मी ॲडव्होकेट चारुचंद्र Bhide. GST सोप्या भाषेत या मालिकेच्या दुसऱ्या भागामध्ये आपलं स्वागत करतो. यावेळी मी विषय घेतलेला आहे तो ISD म्हणजे input service distributor. Input service distributor म्हणजे अशी व्यक्ती किंवा अशी संस्था, असा व्यावसायिक की ज्याची विविध ठिकाणी उत्पादन केंद्र, सेवा केंद्र किंवा विक्री केंद्र आहेत, पण त्याचं एक केंद्रीय ऑफिस आहे आणि तो केलेल्या खरेदीवरील इनपुट टॅक्स क्रेडिट म्हणजेच कर परतावा या विविध केंद्रांना वाटत असतो, वितरित करीत असतो. त्याला ISD असं म्हणतात. ही कल्पना खूप जुनी आहे, फार सेवा कराच्या काळापासून ही कल्पना आहे आणि ती जशीच्या तशी GSTमध्ये अंमलात आणलेली आहे. मात्र व्हायला असं लागलं की लोक याचा फार सैलपणे वापर करायला लागली. मग आत्ता 1 एप्रिल 2025पासनं सरकारने सक्ती केली की ज्यांचं ह्या विषयात नोंदणी असेल अशाच लोकांनी हे कामकाज करायचं आहे. आता हे कामकाज काय असतं त्याच्याबद्दल सांगतो की आत्ता जसं एक आपण पाहिलं की एखादा उद्योग समूह आहे आणि त्याच्या विविध ठिकाणी शाखा आहेत, पण मुख्य ऑफिस हे वेगळं आहे. कल्पना अशी करू की हा उद्योग समूहाचं मुख्य ऑफिस मुंबई इथे आहे आणि त्यांचे महाराष्ट्र, आंध्र, कर्नाटक किंवा गुजरात, पंजाब अशा ठिकाणी त्यांची सेवा केंद्र, विक्री केंद्र किंवा उत्पादन केंद्र आहेत. या सर्व लोकांसाठी किंवा या विविध केंद्रांसाठी लागणारा जो सेवेचा भाग आहे तो हे मध्यवर्ती कार्यालय एकत्रितपणे खरेदी करतं. याच्यामागची दोन कारणं असतात. एकतर एकाच ठिकाणी एकाच व्यक्तीकडनं खरेदी केल्यामुळे त्याच्यावर सुसूत्रताही येते आणि नियंत्रणाच्या दृष्टीने ते सोपं असतं. दुसरं असं की मोठ्या प्रमाणावर खरेदी झाल्यामुळे काही प्रमाणामध्ये सवलतही मिळते, त्याला व्हॉल्यूम डिस्काउंट असं म्हटलं जातं. त्याच्यामुळे विविध सेवा, कोणकोणत्या सेवा आपण उदाहरणादाखल घेऊ शकतो, तर वाहतूक सेवा, ॲडव्होकेट सेवा, chartered accountant, cost accountant, company secretary, सामान्य कन्सल्टंट, त्याच्यानंतर मनुष्यबळ, मॅनपॉवर, सिक्युरिटी, कॅन्टीन, जाहिरात, दुरुस्ती, देखभाल अशा अनेक प्रकारच्या सेवा एकत्रित रीतीने घेतल्या जातात. <coughs> जी मंडळी GSTत काम करतात त्यांना कल्पना आहे की जो माणूस ऑर्डर देतो त्याच्याच नावाने इन्व्हाइस होतं, जे देयक त्याच्या नावाने बनतं. GSTमध्ये दोन प्रकारचे व्यवहार मानले जातात, एक म्हणजे B2B आणि दुसरा B2C. एका व्यावसायिकाने दुसऱ्या व्यावसायिकाला जर व्यवहार केला असेल तर त्याला B2B म्हणतात. मग व्यावसायिक कोण? तर ज्याची नोंदणी झालेली आहे GST खाली त्याला व्यावसायिक म्हटलं जातं. म्हणजे थोडक्यात खरेदी करणारा आणि विक्री करणारा दोघंही जर नोंदणी केलेले असतील तर त्या व्यवहाराला B2B म्हणतात, अन्यथा त्याला B2C असं म्हणतात. B2Bमध्ये जो कराचा भाग आहे, GSTचा जो भाग आहे त्याचा परतावा काही नियमाप्रमाणे संबंधित व्यक्तीला मिळतो आणि त्यांनी त्याचा वापर त्याला जो काय कर भरायचा आहे, आउटवर्ड टॅक्स, त्याच्या वेळी करायचा आहे. आत्ताच्या आपल्या या व्यवहारात किंवा या उदाहरणामध्ये असं पाहू की हे केंद्रीय कार्यालय मुंबईत आहे, तिथे कुठल्याही प्रकारे उत्पादन होत नाही, सेवा दिली जात नाही किंवा वस्तूंची विक्रीही होत नाही. त्याच्यामुळे यांना कुठल्याही प्रकारचा आउटवर्ड टॅक्स नाही आहे. मग हा काय जमा झालेला जो कर परतावा आहे त्याचं करणार काय? तर त्याचा वापर या केंद्रीय कार्यालयाला करता येत नाही, मग तो पडून राहतो आणि मग एकूणात काय तर ती खरेदी महागात पडते. तसं होऊ नये, खरेदीदारावर किंवा व्यावसायिकावर अन्याय होऊ नये म्हणून फार पूर्वीपासून ISD ही कल्पना अस्तित्वात आलेली आहे आणि ती आजही व्यवस्थितपणे चालू आहे. हा ISD यांनी याची व्याख्या GST कायद्याच्या दुसऱ्या कलमामध्ये 61व्या पोटकलमामध्ये सांगितलेली आहे. तसंच 20व्या कलमामध्ये त्यांनी नोंदणी कशी करावी याच्याबद्दलही माहिती दिलेली आहे. त्याच्यामुळे आता आपण नोंदणी केलेली आहे अशा आपल्या माणसानी आणि पुढे काय करायचं ते सांगतो. तर त्याच्याकडे जेवढा कर परतावा गोळा झालेला आहे तो त्यांनी ज्या ज्या केंद्रांनी, ज्या ज्या संस्थांनी, त्याच्या ज्या ज्या युनिट्सनी ती सेवा वापरलेली आहे त्यांना वितरित करायचा आहे, वाटून टाकायचा आहे. वाटून टाकायचा आहे असा शब्द अशासाठी वापरला की GSTमध्ये असं सांगितलेलं आहे ISDच्या संदर्भात की ISDला कोणत्याही प्रकारे कर परतावा शिल्लक ठेवता येत नाही. जेवढा त्याच्याकडे एखाद्या महिन्यात जमा झाला तेवढाच्या तेवढा त्याला वितरित करावाच लागतो.
हे करताना काही गोष्टी येतील, त्या पुढे सांगतोच आहे. आता हा वितरित कसा करायचा? याच्यात दोन तीन प्रकार किंबहुना दोन प्रकार असतात की सर्वच लोकांनी जी सेवा वापरलेली आहे, सर्वच युनिट्सनी जी सेवा वापरलेली आहे, त्यांना प्रमाणामध्ये त्याचं वितरण करायचं आहे. आणि हे प्रमाण कसं, तर गतवर्षीचा त्याचा उलाढालीचा वाटा, उद्योग समूहाच्या एकूण उलाढालीपैकी त्या युनिटची उलाढाल किती त्याची टक्केवारी काढायची आणि त्यानुसार या कराचं करपरताव्याचं वितरण करायचं. काही वेळा असं असतं की काही विशिष्ट सेवा ठराविकच युनिट्ससाठी वापरल्या जातात. मग त्यावेळी ज्या युनिट्स करता